नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आषाढ शुद्ध चतुर्थी प्रारंभ मंगळवार 9 जुलै 2024 रोजी सकाळी 6 वाजून 10 मिनिटांनी चतुर्थी तिथी सुरुवात होणार आहे आणि आषाढी शुद्ध चतुर्थी समाप्ती बुधवारी 10 जुलै 2024 रोजी सकाळी 7 वाजून 51 मिनिटांनी समाप्ती होणार आहे. शुभ काळ पहा कधी आहे. मंगळवार 9 जुलै 2024 रोजी सकाळी 7 वाजून 52 मिनिटांनी ते सकाळी 6 वाजून 55 मिनिटांनी. या दिवशी अंगारकी विनायक चतुर्थी हा योग वारंवार येत नाही. मंगळवारी चतुर्थी आली की अंगारक योग जुळून येत असतो. याबाबत भरपूर जणांना माहिती नाही आणि गणेश बाप्पाची पूजा केल्याने जीवनातील मंगळ ग्रह जो निखाऱ्यासारखा लाल भडक दिसत असतो, त्याने भारद्वाज ऋषीकडून गणेश मंत्र घेतला होता आणि गणरायाची उपासना केली होती. अंगारकी योग जुळून येतो. याबाबत मुद्दल पुराणात तसेच गणेश पुराणात संदर्भ आढळून येतात असं म्हटलं गेलेलं आहे. अंगारक म्हणजे मंगळ ग्रह जो निखाऱ्यासारखा लाल भडक दिसतो, त्याने भारद्वाज ऋषीकडून गणेश मंत्र घेतला होता आणि गणरायाची उपासना केली होती. त्यांच्या उपासनावर प्रसन्न होऊन गणपती बाप्पाने त्यांना आशीर्वाद दिला होता की माझ्या जन्माची तिथी चतुर्थी होती, म्हणून मंगळवारी येणारी चतुर्थी तुझ्या नावाने अर्थात अंगारकी चतुर्थी म्हणून ओळखली जाईल. अमंगळ समजल्या जाणाऱ्या मंगळ ग्रहाला ज्या वरददायीने विनायकाने पावन केले, त्या विनायकाने आपलाही उद्धार करावा या हेतूने अंगारकी चतुर्थीचे व्रत केल्याने वर्षभरातील सर्व चतुर्थी व्रत केल्याचे फळ मिळत असते. शिवाय मंगळ ग्रहाची आणि खुद गणरायाची म्हणजे गणेश बाप्पाची आपल्यावर कृपा आशीर्वाद प्राप्त होत असतात अशी भाविकांची श्रद्धा आहे. म्हणून आपल्याला गणेश बाप्पाला प्रसन्न करण्यासाठी 11 तांदूळ अशा ठिकाणी अर्पण करायचे आहे. हे दुःख हे निघून आपल्या घराची मुलाची भरभरून प्रगती होत असते. चला तर जाणून घेऊया तांदूळ कुठे अर्पण करायचे आहेत. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा हे आबालवृद्धीचे आराध्य देवीत म्हटले गेलेले आहेत.
प्रत्येक मराठी महिन्यातील दोन्ही चतुर्थीला गणपती बाप्पाचे पूजनही केले जाते, त्यांचे नामस्मरण केले जाते. अशी प्राचीन परंपरा आहे. मराठी महिन्याच्या शुद्ध पक्षातील चतुर्थी विनायक चतुर्थी म्हणून ओळखली जाते, तर वद्य पक्षातील चतुर्थी संकष्ट चतुर्थी म्हणून ओळखली जाते. गणेश व्रतामध्ये या दोन्ही चतुर्थींना गणपती पूजन करणे अतिशय शुभ मानले जाते. आषाढ महिन्याच्या शुद्ध पक्षातील विनायक चतुर्थीला अंगारकी योग जुळून आला आहे. या दिवसाचे महत्त्व आणि मान्यता जाणून घेऊयात. गणपतीचे विनायक नाव हे प्राचीनाचेच आहे. गणपती बाप्पाचे विनायक नाव हे प्राचीनच आहे. विनायक म्हणजे विशिष्ट शासन करणारा नायक. गणपती स्मरांगणात अग्रस्थानी लढणारा, आनंदाच्या प्रसंगी मनसोक्त नाचणारा, गोड गोड आवडीने नैवेद्य नाहीतर मोदक खाणारा, शिक्षणाची आवड आणि आस्था बाळगणारा असा सर्वांना आदर्श वाटणारा असा देव आहे. ज्यांच्या जीवनातील मुलामध्ये भरपूर प्रगती व्हावी आणि आपल्या मुलाच्या बुद्धीमध्ये त्याची तरळ बुद्धी चालावी आणि शैक्षणिक बाबतीत तो कमजोर न राहावा, तो शैक्षणिक बाबतीत कमजोर न राहावा, त्यामुळे अंगारकी योग जी विनायक चतुर्थी आहे ती आवर्जून धरावी. यामुळे जे चतुर्थी आहे, अंगारक योग आलेला आहे, या दोन्ही मंगळ आणि गणपती बाप्पाचा तुम्हाला आशीर्वाद प्राप्त होतो. ज्यांच्या कुंडलीमध्ये मंगळदोष आहे किंवा खूप संकट विघ्न येत आहे किंवा मुलाच्या शिक्षणामध्ये प्रगती होत नाही, तर त्यांनी हा उपवास आवर्जून धरावा. हा उपवास धरल्याने अंगारकी योग जो आलेला होता, जो मोठा मंगळवार आलेला होता, त्याचं पुण्य जे 12 तुम्ही संकष्ट चतुर्थी धरत आहात ते त्याचं जे पूर्ण फळ आहे ते विनायक चतुर्थीने मिळत असते. म्हणून ज्यांना शक्य होत असेल त्यांनी आवर्जून अंगारकी योग आहे ही चतुर्थी आवर्जून धरावी. तर पहा, इतकी पुण्य आणि फलदायी म्हटली गेलेली आहे. मंगळवारी येणाऱ्या अंगारक विनायक चतुर्थीला गणपतीचे विशेष पूजन केले जाते. गणपती बाप्पाला चतुर्थीच्या दिवशी जास्वंदाचे फूल, 21 दुर्वा, 21 मोदक अर्पण केले जाते. म्हणून आपल्याला आपल्या जीवनातील संकट दूर व्हावे, मुलाच्या शैक्षणिक बाबतीत प्रगती व्हावी व तो अभ्यासामध्ये कमजोर न राहावा व त्याचे चांगल्या ठिकाणी लग्न कार्य जुळावे, त्यांच्या जीवनामध्ये कोणतेही अडथळे संकट न यावे, त्यासाठी आपल्याला 11 तांदूळाचा उपाय कसा करायचा आहे चला तर जाणून घेऊया. तर पहा, आपल्याला गणपती बाप्पाची पूजा अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक करत असताना ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर गणपती बाप्पाची विधिवत आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. जास्वंदाचे फूल अर्पण करायचे आहेत, मोदक अर्पण करायचे आहेत आणि 21 दुर्वा अर्पण करायच्या आहेत आणि त्यानंतर हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर पहा, आपल्याला अखंड तांदूळ इथे लागणार आहे. एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटमध्ये कुंकू ठेवायचं आहे आणि त्यामध्ये 11 तांदूळ आपल्याला टाकायचे आहे आणि कुंकू भिजवायचे आहे आणि गणपती बाप्पाच्या कपाळाला लावायचे आहे आणि त्यानंतर आपल्या मुलाच्या कपाळाला लावायचे आहेत. आणि त्यानंतर मुलाला आपल्याला आसनवर घेऊन बसवायचा आहे, तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे, अगरबत्ती धूप लावून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला संकटनाशक स्तोत्र एक वेळा पठण करायचं आहे, फलश्रुती सहित पठण करायचं आहे. आणि त्यानंतर ओम गण गणपती नमः या मंत्राचा 108 वेळा म्हणजे एक जपमाळा आपल्याला करायचा आहे, ज्यामुळे मंगलदोष आहे ज्यांच्या जीवनामध्ये किंवा गणपती बाप्पाचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आवर्जून गणपती बाप्पाचा 11 तांदूळाचा हा उपाय नक्की करून पहा. आणि त्यानंतर चंद्राला संध्याकाळी अर्घ द्यायचा आहे. अर्घ देत असताना तुम्हाला चंद्राचा मंत्र म्हणायचा आहे. आणि त्यानंतर संध्याकाळी चंद्रदेवाची पूजा करण्या अगोदर गणपती बाप्पाची पूजाही करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला नैवेद्य अर्पण करायचा आहे गणपती बाप्पाला आणि हा उपवास तुम्हाला संध्याकाळी सोडायचा आहे. अशा पद्धतीचा हा उपाय नक्की करून पहा. तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहील. श्री स्वामी समर्थ.